वाड्यात मुंबईचे गुन्हे अन्वेषण विभागाने दुसऱ्यांदा बनावट नोटांचा छापखाना आणला उघडकीस. वाडा पोलीस निरीक्षक अवैध धंदेवाईकांकडून प्रोटेक्शन मनी गोळा करण्यात व्यस्त, निष्क्रिय भ्रष्ट अधिकाऱ्यांचे निलंबनाची मागणी. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबई पोलिसांचे गुन्हे अन्वेषण पथकाने वाड्यातील दुसऱ्यांदा देशद्रोही गुन्हा असलेल्या बनावट नोटांचा छापखाना उघडकीस आणला असून पालघर जिल्ह्यातील पोलिसांच्या अब्रूचे धिंडवडे निघाले आहेत. वाडा पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभा राहिला गेला आहे. वाडा तालुक्यातील अवैध धंद्यावर तालुक्याबाहेरील मुंबई पोलिसांची कारवाईने एकच खळबळ उडाली आहे. भ्रष्टाचार बनला नित्याचा शिष्टाचार अशी ओळख निर्माण झाली आहे. जनतेचे रक्षक कायदा सुव्यवस्थेचे भक्षक बनले आहेत. खाकी वर्दी आपल्या बापाची जहांगिरी समजू लागल्याने शासकीय सेवेतील रुजू असलेले अधिकारी खंडणी वसुली कांडमध्ये गुंतले आहेत. परिणामी वरिष्ठ पोलीस अधिकारी गुन्हेगार प्रवृत्तींचे सक्रिय माफियांच्या दावणीला बांधले गेले आहेत. वाडा तालुक्यातील नेहालपाडा कोयलू गावातील एका तरुणाने आपल्या बंद पेव्हर ब्लॉक कारखान्यात चक्क नोटा छापण्याचा उद्योग उभारला होता. वाडा पोलिसांच्या नाकावर टिचून हा बेकायदेशीर उद्योग सुरू असूनही त्यांना याचा मागमूस नसणे ही सुरक्षेच्या दृष्टीने चिंतेची बाब बोलली जात आहे. वाडा शहरासह तालुक्यातील विविध भागात अवैध धंदे राजरोसपणे सुरू असून वाडा पोलिसांना त्यावर नियंत्रण ठेवणे अवघड बनले आहे. मुंबईमधील भायखळा शाखेच्या पथकाने नुकताच वाडा तालुक्यातील नेहालपाडा शिवनेरी गावाच्या हद्दीत छापा टाकून बंद पडलेल्या गावाच्या हद्दीत छापा टाकून बंद पडले गोठा तयार करण्याच्या उद्योगाचा पोलखोल करून नीरज ज्ञानेश्वर वेखंडे या तरुणाला अटक केली. वाडा पोलीस ठाणे हद्दीत काही दिवसांपासून बनावट नोटा छापून विकल्या जातात आणि याची माहिती स्थानिक पोलिसांना नव्हती. यावर जनता विश्वास ठेवायला तयार नाही. वाडा तालुक्यातील अवैध धंद्यांचे पितळ अनेकदा अन्य क्षेत्रातील पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईतून उघड होतात. ही नवीन घटना नसून यामुळे स्थानिक मोठ्या प्रमाणावर कंपन्या बंद पडत आहेत. भंगार चोरून विक्री करण्याचा प्रकार राजरोसपणे सुरू असून यावर तर समाजातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या व्यक्ती देखील सहभागी असल्याचे बोलले जात आहे. लहान मोठ्या भंगार विक्रेत्यांकडे पोलिसांच्या कार्यावर निश्चितच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. कुडूस पोलीस दूरक्षेत्र व खानिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका जुगार अड्डे, बेकायदा दारू विक्री, बेकायदा गुटखा विक्री, अवैध प्रवासी वाहतूक असे अनेक धंदे राजरोस सुरू आहेत. अंमली पदार्थामध्ये गांजा विक्री करण्याचे वाडा हे केंद्रच बनत चालले आहे. हल्ली शेतकऱ्यांच्या चोरलेल्या वीज मोटारी, विजेचे ट्रान्सफॉर्मर, केबल, मोटारसायकल, गाड्या यांचे भंगारमध्ये रूपांतर करून विकल्या जातात असा लोकांचा आरोप आहे. डिझेल व ऑइलमध्ये भेसळ. खुपरी गावात डिझेल व ऑइलमध्ये भेसळ करून विक्री.
विक्री करणाऱ्या कंपनीवर सोलापूर पोलिसांनी कारवाई केली होती. स्थानिक पोलिसांना याचा थांगपत्ता लागू नये हे नवल आहे. नाणेगावात एका फार्मवर बोगस ऑनलाईन कॉल सेंटर सुरू असून त्याचाही बाहेरून आलेल्या पोलिसांनी त्याचा पर्दाफाश केला. काही वर्षापूर्वी मुंबईचे गुन्हे अन्वेषण विभागाने वाडा पोलीस ठाणे हद्दीत बनावट नोटांचा छापखाना उघडकीस आणला होता. तेव्हाही वाडा पोलीस सदर प्रकरणी अनभिज्ञ होते. तर काही महिन्यापूर्वी गातेस तेथे पडलेल्या दरोड्यातील गुन्हेगारांचा तपास करण्यात अथाप वाडा पोलिसांना अपयश आल्याचे दिसून येत आहे. सध्या वाडा तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचे पाहायला मिळत आहे. बनावट नोटांचा कारखाना बाहेरचे पोलीस पथक येऊन वाडा पोलिसांच्या हद्दीतील उघडकीस आणतात. या सर्वस्वी जबाबदार वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि पालघर गुन्हे अन्वेषण विभाग आहे. निष्क्रिय आणि अवैध धंदेवाईकांकडून प्रोटेक्शन मनी अर्थात खंडणी वसुली कांडात गुंतलेले वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना तात्काळ जनहितार्थ निलंबित करण्यात आले पाहिजे, अशी मागणी Manpa वृत्तांनी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे.